मी पाठवा म्हणजे पाठवा, आणि ती बी सोयाबीनच्या पॅकिंग करून पत्ता मी तुम्हाला पाठवतो. सोयाबीन ज्या सडल्यात ना, ज्याला कर आलेत ना, ज्याला कापसाला काळे पडणार ना, तिची मस्त पॅकिंग करा. तुमच्या भावाने तुमच्यासाठी खूप मोठं दिलंय, तुम्ही त्याला तिथं देऊ शकत नाही का? तुमच्या भागामध्ये कसा आहे माल आहे तसं दाखवा. होऊ द्या त्यांच्या घरापुढे काय व्हायचं. तर मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. पण आणि एक विनंती शेवटी करतो की संविधान आणि स्वराज्य हे दोनच गोष्टी ध्यानात ठेवा. संविधानापलीकडे भारताला आता काही नाही आणि स्वराज्याशिवाय शेतकरी जिवंत राहणार नाही. त्यामुळे छत्रपतींचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे काही संविधानामध्ये नियमावली दिली, ह्या नियमावलीप्रमाणे संघर्ष करत राहा. कुठलीही जात वेगळी नाही, आपण सगळे शेतकरी जात आहेत. खोटं वाटत असेल तर मुलाची सोयरी करून पहा, सोयरा सुद्धा म्हणे शेतकरी का नको, हे सुद्धा वाक्य घेतलं जाते. त्यामुळे भविष्यामध्ये जर पाहण्याचं असेल, आज पन्नास टक्के भागामध्ये पाहिला आपण तर मुलाला सोयरीक येत नाही, कारण तो शेतकरी म्हणून विचारला जातोय. आणि देईल सदा लेख त्यांनी स्वतःची लेख तर हाताच्या फोडाप्रमाणे वागवली आणि शेतकऱ्याच्या पोराला देऊन काय करणार आहे? त्याची हालत पाहिले, सोयाबीनचे गतुडे नेऊन नेऊन मेलाय, कर्ज मागं डोक्यावरती, आणि आज असं रस्त्यावरती त्याला बोलावं लागतंय, देऊन तरी काय करणार? त्याच्यामुळे तो इतिहास बदलायचा असेल, ती संघटना करायची असेल तर प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराने उभाच राहिलं पाहिजे. आणि एक विनंती करतो, त्यामुळे तुमच्या मालकासोबत तुम्ही खंबीरपणे पाठीशी उभा राहा. तो जर त्यांच्या पाठीमागे गेला तर मागे धरून वळा, आणि बच्चू कडूंच्या पाठीमागे गेला तर त्याला सावकाश आरती ओवाळून पाठवा. शेतकऱ्यांसाठी लढायला जर बाहेर निघाला त्याची ओवाळणी करा, आणि आमदारा खासदाराकडे चालला असला जे आपल्यासाठी बोलत नाही त्याला चपलाचा हार घालून मारा, एवढी तुम्हाला विनंती आहे. कारण की आता तुमच्या परिवाराचा, तुमच्या मुलाचा, तुमच्या लेकरा बाळांचा विचार करा. या पलीकडे मी वेगळं सांगत नाही. माझा सुद्धा परिवार गरीब कुटुंबातला आहे, सर्वसामान्यामधला आहे. आज मी ह्या पदावरती आहे. जर कंपनीला जर विकलो ना तर ह्या दारामध्ये फॉर्च्युनर नेईन. इमानदारी फक्त तुमच्यासाठी ठेवली आहे शेतकरी समृद्धी मिशनमध्ये. जर शेतकऱ्यांनी ह्या वर्षामध्ये बदल नाही केला तर मला सुद्धा दुसरा व्हावाच लागणार आहे. त्यामुळे विनंती करतो.